पवारांच्या चेल्यांनीच त्यांना अडचणीत आणलं. वारीत चालण्याची बातमी पवार समर्थकांनीच पेरली होती. भाजपा नेता तुषार भोसले यांनी अशी टीका केली आहे. राज्यातील गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकांची अतिक्रमणे नियमनानुकूल करण्याचा निर्णय तात्काळ घ्या अशी मागणी आमदार प्रकाश आबिटकर यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभेत केली आहे. राष्ट्रवादीच्या समन्वय समितीची रविवारी बैठक आहे. बैठक पार पडली. बैठकीत विधान परिषदेचे उमेदवार अंतिम करण्यासाठी रविवारी देवगिरीवर बैठक पार पडली. राज्यातील शिंदे फडणवीस सरकारला 2 वर्ष पूर्ण झाली आहेत. यावरूनच संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. ही 2 वर्ष म्हणजे फसवणुकीची वर्ष होती अशी टीका संजय राऊत यांनी यावेळी केली आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला चांगलाच प्रतिसाद दिलाय. शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट, डावे सुद्धा आमच्या सोबत होते. त्यांना आम्ही जागा देऊ शकलो नाही. त्यांच्या हिताची जपणूक करणं आमची नैतिक जबाबदारी आहे. 3 महिने हातामध्ये आहेत, 2-2.5 महिने मिळतील, त्याचा लाभ घ्यावा हा आमचा प्रयत्न आहे असं शरद पवार म्हणाले. विधानसभेचा सामना महायुती जिंकेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पवारांना असं उत्तर दिलंय. भारताने विश्वकप जिंकला हा भारतीयांसाठी आनंदाचा क्षण आहे. भारताने जसा विश्वकप जिंकलाय तसंच आम्ही आगामी विधानसभेची निवडणूक जिंकणार असल्याचं राधाकृष्ण विखेंनी म्हटलंय. एखाद्या व्यक्तीला ज्या गोष्टीची आवड असते, पॅशन असतं, त्या व्यक्तीने तेच करावं. म्हणजे एखाद्या व्यक्तीला फोटोग्राफीची आवड असेल पण तो मुख्यमंत्री झाला तर अडचण होते, असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता लगावलाय. अजित पवारांची उपयुक्तता भाजपात कमी झाल्यानं आता भाजपाकडून अजित पवारांना अडकवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
प्रत्येकाने आपल्या आईसाठी झाडे लावण्याचं आवाहन पंतप्रधान मोदींनी केलंय. या मोहिमेमुळे प्रत्येकाला आपल्या आईबद्दलचं प्रेम व्यक्त करण्याची समान संधी मिळाली आहे. मी सर्व देशवासियांना आणि जगातील सर्व देशातील लोकांना त्यांच्या आईसोबत किंवा तिच्या नावानं एक झाड लावण्याचं आवाहन करतोय, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. पंतप्रधान मोदी म्हणाले की भारतातील अनेक उत्पादनं आहेत ज्यांना जगभरात मोठी मागणी आहे आणि जेव्हा आपण भारताचे कोणतेही स्थानिक उत्पादन जागतिक पातळीवर जाताना पाहतो तेव्हा त्याचा अभिमान वाटणं ही एक स्वाभाविक भावना आहे. असंच एक उत्पादन म्हणजे अराकू कॉफी. आंध्र प्रदेशातील अल्लुरी सीतारामा राजू जिल्ह्यात या कॉफीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. सुमारे 1.5 लाख आदिवासी कुटुंब त्यांच्या लागवडीत गुंतलेली असतात. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवडच्या राष्ट्रवादीच्या शहराध्यक्ष अजित गव्हाणेसह 16 नगरसेवकांनी मोदी बागेत शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती मिळतेय. तर राष्ट्रवादीच्या भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे शरद पवारांची भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लोकसभा निवडणुकीत मुसलमानांनी उद्धव यांची लाज राखली, भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी अशी टीका केली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी बोलताना राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. राज्य सरकारतर्फे वारकऱ्यांच्या दिंडीला दिलं जाणारं अनुदान म्हणजे हा एक जुमला आहे आणि आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यांपुढे ठेवून अशा प्रकारे अनेक जुमल्यांचा पाऊस पडत राहणार असल्याचं त्या म्हणाल्या. राज्यात महायुती सरकारला 2 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेला पत्र लिहित आभार मानले. पोलिसांची नोटीस, भिडे गुरुजी ठाम आहेत. महिलांबाबत भिडे गुरुजींनी वादग्रस्त विधान केलंय. Pune पोलिसांची संभाजी भिडेंना या प्रकरणी नोटीस देण्यात आली आहे. पालखी दर्शनाच्या वेळी कायदा पाळण्यासाठी नोटीस देण्यात आली आहे. तेढ निर्माण करणारी भाषणं टाळा असं पोलिसांनी त्यांना सूचना दिली आहे.